हाय, नमस्कार. चला, काल काढलं होतं मित्रांनो गबाळ गोबाळ घरातलं समजा धुवायला, वाकळा हे धुतल्या. पाण्याचा राडा एक तर आहे, पाण्याचा राडा आहे म्हणल्यानंतर पाणी आणलं होतं आणि पाणी एक टिपाटभर आणून मग काढला होता राडा रोडा. आता परत त्याला ते बारावीचं आहे ना निवद करायचं म्हणल्यानंतर त्याला ते समजा काढावं लागतं घरातलं आपलं कापडं चोपडं हे धुवायला. तर धुवून ते मित्रांनो काढलेलं आहे समजा. आता सर्वान सुरवान म्हणलं दारात काढून आपलं, तर पाण्याची ती मोटर जळली बघा. पाणी तरी कुठवर आणायचं वाहून, आणि पाणी वाहायला लागलं की ते पायाला जे लागलेलं आहे ते पाणी त्यात तर धरलेलं आहे, ते नुसतं ठास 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 करतंय. तरी पण त्यातून आपण काय बसून राहत नाही, आणतोय तरी पाणी पाणी आणून परत त्याला समजे म्हणजे कपडे वाळलेले आणून ठेवले ते इथं घरात. काल धुतले होते ना, मग काल आलता आपल्याला फोन. पहिलं जे आपण मालका छटणी केली होती त्यांची आलता फोन की छटायची बाग म्हणून आपली पेरूची, तर या. तर आता किती दिवस झालं मित्रांनो काय कामाला नव्हतो, धंद्याला नव्हतो म्हणल्यानंतर परत आपलं बाळ पण आजारी आहे, त्याला पण समर्थ दात त्याला या लागल्यात का काय, सारखा तापतोय. त्याला पण इंजेक्शन मारून आणतो. मग इंजेक्शन मारून आणल्यावर परत त्यांनी बोलावलं होतं दावायला, पण दावायला काय परत त्याला गेलेलोच नाही. तर म्हणलं बघू आता हे चार दोन दिवस काम करून एवढं, त्याला म्हणलं न्यावं दवाखान्यात, आणि दवाखान्यात हे नेऊन आपलं बघावं का मग ते दाता म्हणजे दाताचं ते काय गोळ्या तरी तसल्या बारक्या शाबुदाण्यावाने असते ते देते नाही, नाहीतर मग आपलं तसला गळ्यात पट्टा बांधतात ते तसलं एक देते नाही. मायरूच्या वेळेस बी आणली होती ना तसली पट्टी दाताची, ती देते ती. झोका दे, झोका दे त्याला, झोका दे. रडतोय सारखा करतोय, काय बँकेला बी काम करू देणार ते. आलतो मग अशी कामावर ना, कामावर आल्यावर मग बसलो होतो जरा गडीभर, आणि बसल्यावर म्हणलं चला आपलं म्हणलं कालच्यापासून येडीव नाही काय नाही, एक तर आपलं तेवढंच साधन आहे चार रुपये मिळवायचं, आणि तिथं जर दुर्लक्ष केलं तर काय कोणी आपल्याला आणून देणार नाही का? किती केलं तरी आता आपलं आपल्याला बघावणार आहे, कोण म्हणणार आहे का की असं का केलं आणि तसं का झालं? हम्म? कोण सांगाय शिकवाय राहिलं ना आता, जे ते ज्या त्या मनाचे मार्ग आहे म्हणल्यानंतर आपण तरी कोणाला काय बोलू शकत नाही. त्याच्यामुळं आपलं आपलं परपंचाच्या मागं लागायचं.
हाय मायरो, समर्थ आहे. आता प्रत्येक आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की जरा कसं कर राजभाऊ, तू दुर्लक्ष कर या कमेंटकडे, कोणाला काय रिप्लाय देऊ नको, कोणाला काय बोलू नको.
हे मला लय उकडायला लागलं रे भाई.
तर नाही काय बोलायचं आपल्याला कोणालाच. आता आपण आपल्या म्हणजे कसं आहे, लेकरं बाळ बघून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. आता बोलणारे आहे ते त्यांना तर बोललंय पाहिजे, कारण की ते बोलणारच आहे. ते किती जरी त्यांना समजावायचा प्रयत्न केला, किती जरी काय केलं तर ते बोलणारच आहेत. त्याच्यामुळं आता आपण एक ठरावलं, कमेंट बॉक्सच बंद ठेवणार आहे मी. कशाला कोणाचं बोलून बी घ्या नको, आणि डोक्याला आपल्या डिप्रेशनमध्ये बी जाया नको. आणि जर माझंच काय कमी जास्त झालं तर मग ह्या लेकरा बाळांचंही कोणी बघायचं? असे काय माझी कळते बी नाही, ती मोठी दाटी लहान लहानच आहे ते अजून, त्यांना अजून लय पुढं बघायचं या दिवस शाळा त्यांच्या कोण करणार आणि किती किती दिवस करतं मित्रांनो, नाही कोणी कोणाचं बघत. त्याच्यामुळं आपलं कसं आहे, लेकरं बाळं बघून आपलं बघायचं आता. आणि एकतर बोलणं तर भाषांतर आपण कोणाला म्हणजे बोलायचं हे आपण म्हणजे डोक्यातनं काढूनच टाकलेलं आहे. बोलाय गेलं आपण एक होता एक म्हणल्यानंतर कशाला बोलणं आहे नको न चालाय नको. राहिला विषय आपला काम करायचं आणि काय ते आपलं जेवढं चार रुपये येतील त्याचा आपलं बाजार हाट लेकरं बाळ खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा. इथून पुढं काय कोणी बघायला येणार नाही. आणि कसं आहे, माणूस असतं तेव्हा बी खर्च असतो, नसतं तेव्हा पण त्याला बी खर्च असतो. हे तर असलंच माहिती भावा बहिणींना, ते काय सहजासहजी कुठल्या गोष्टी होत नाही ते. तर आता बोलणाराची जी तोंड आहे ते ते काय इथं बघायला येणार नाही ते का? काय करतोय काय नाही करत, काय चाललंय ह्याचं काय नाही, अशी काय माझी एवढी ही नाही की बाबा इस्टेट कमवून ठेवलेली म्या, त्यामुळं मी बसून खाऊ घरी. त्याच्यामुळं कुठं नाही कुठं कुठं नाही कुठं हातपाय हलवल्याशिवाय आपल्याला कुणाच्या बांधाला गेल्याशिवाय तर येणार नाही, तर कष्ट केल्याशिवाय चार रुपये. आणि शेवट कसं आहे, किती जरी केलं तरी शेवट नाही पाडा असतो. त्याच्यामुळं नाहीच आता करायचं नाही कोणाचं आणि बघायचं नाही कोणाचं. गेलतो मायरो, बाळाला झोका दे.
तर काय आता मित्रांनो सांगतो तुम्हाला, चांगलं दोन अडीच महिने झालं कामाला काय नव्हतं म्हणल्यानंतर
घालायची त्याच्या नाही का बुबुनी म्हणून तुम्ही
आज कातर चालवायचे म्हणल्यानंतर आलं होतं फोडच हाताला.
बोल कुठे बुबुनी.
पेरूचं म्हणजे कसं असतं, पेरूचं लाकूड निवार असतं या, त्याच्यामुळं चांगले असलेले लाकडं असतात. मग ते कात्रीनं तोडायचे म्हणल्यानंतर ती कातर जरा दुसरीच घेतली होती म्हणल्यानंतर तिनं काय झालं, फोडच आलेलं आहे. तर ते हातमोजे मग आपलं घेऊन गेलं म्हणजे कसं आहे, हातमोज्याने म्हणजे ते म्हणजे एवढं तर हे जाचत नाही, पण त्या कात्रीनं काय होतंय, ते हातमोजे नसल्यामुळं मग फोड येतात, नाहीतर आपल्या कात्रीनं मग इथं फोड येतो बघा इथं. आणि इतका जीव तरमाळला काय सांगाय तुम्हाला, जिथं ते लागलं होतं तिथंच त्याच्यातच लाकूड शिरलं. आता दा समजे दांडकीच पडते ते लाकडाच्या खाली समजा पालात, आणि त्यातनं चालत माघारी यायचं म्हणल्यानंतर ते आता आंधळी जखम झालेली, त्याला तर हटकून लागतंच. तरी मायरूने दोन वेळा पाय दिला त्याच्यावर,
कोणावर?
पायावर माझ्या दिला होता का नाही?
कोणाच्या?
हा किती दुखलं असेल मला, हम्म दुखलं का नाही? हा
तुम्ही टोप लावत नाही ना दुसरी?
कुठं टोप लावतो
लावत नाही.
मग पडशील, नीट उभा राहा.
मग मी पाय देणार.
तो पाय देणार तर मग लय मार खाणार आता.
मग टोप लावायची.
हम्म. उद्या बी आपलं लवकरच जा.
पप्पा असा देते बंद कर का?
ए नग तसा कसा बी जो जोका देऊ नको त्याच्या मनाच कर, नीट जोका दे. एक तर आधीच लय मोठं माग लागलंय साडेसाती.
अयो, पोरांना होच काढलंच नाही त्याच्यात.
हम्म
नोकरी.
बांधलंय त्याला आता मित्रांनो, फडकं मलम लावला आणि मलम लावून काय केलं त्याला असं फडकं बांधलेलं आहे. आता पट्टे करायचे होते त्याला, पण ते म्हणलं की डॉक्टर नका पट्टे करायला चिकदळण ते अजून, त्याच्यामुळं मग कसं आणि मोकळं जर ठेवलं की मग त्याला माशा हे बसते ते चिलट हे, आणि मग त्यात मासे नासाडे घातल्या वाजून वाढायचं.
पप्पा लय उकडते पोरांना.
हम्म मग उकाडताय पण तू उचलू नको, काहीतरी करू ना ग मायरे, तुला एक तर ते झेपत नाही बाळ.
अजून बारकं आहे म्हणून तर घेऊ.
हम्म
आता पप्पा हो का पप्पा इकडे बघ, एवढी असली ना एवढी लगेच येते का?
बसलो तिथं ऊन बी भरपूर लागतंय मित्रांनो. सकाळचं आपलं लवकर जायचं. हा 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 येत. मायरेचं बघा, मायरे सारखी मध्ये मध्येच असते बघा, मायरे काय बोलून देत ना.
तर भरपूर असं ऊन होतं मित्रांनो, आणि त्यात गावात बी हाया गावात तसले ते टणटणेन कुठं काय न मग गवात होतं म्हणल्यानंतर म्हणलं मा मालकांना हे गावात तरी म्हणलं काढायचं होतं, पण आता कसं आहे ते म्हणलं एका ह्याच्यातच होऊन जाईल, म्हणजे छटलं की ते आपलं पाला पाचोळा समजा गोळा करून ते गवात बी निघन त्याच्यात रोटर मारल्यावर चालतंय म्हणलं. मग आता बघू म्हणलं उद्याच्याला दोघं चौघं जण आपलं जाऊन ते छाटायचं मग, कारण की त्यात आईचा बी आहे मैंदुळ म्हणल्यानंतर मग आपलं म्हणलं दोन चार जण घेऊन गेलं म्हणजे ते यायचं छाटून. आणि कसं आहे परत त्याला आपली बाग आहे त्यांच्याच भावाचे म्हणल्यानंतर तिथं पण जायचंय अजून, त्यामुळं आता रानातच आपला दिवस जाणार आहे सारखा. मग आलो तर लवकर आलो तरच आपलं येडीव. चला.